अखेर तो नरभक्षक बिबट्या शूटरने गोळ्या घालून ठार केला पिंपरखेड भागात अवघ्या वीस दिवसात तीन मानवी जीव घेणाऱ्या बिबट्याने परिसरात दहशत पसरवली होती बिबट्याला ठार करा या मागणीसाठी ग्रामस्थांनी आधी वनविभागाची गाडी पेटवली क्षेत्रीय कार्यालय पेटवले नंतर तब्बल वीस तास पुणे नाशिक महामार्ग जाम केला मौजे पिंपरखेड व परिसरामध्ये मागील वीस दिवसांमध्ये दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिवन्या शैलेश बोंबे वय पाच वर्ष सहा महिने दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भागूबाई रंगनाथ जाधव वयवर्ष बहात्तर वर्ष आणि रोहन विलास बोंबे वय तेरा वर्ष यांचे दुर्दैवी मृत्यू वन्यप्राणी बिबटच्या हल्ल्यामध्ये झाल्याने मोठ्या प्रमाणात जनक्षोभ उसळून जुन्नर शिरू आंबेगाव व खेड तालुक्यामधील मोठ्या प्रमाणात वाढलेल्या बिबट्याच्या हल्ल्याच्या निषेधार्थ दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस व दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पंचतळे येथे बेल्ले जेजुरी राज्यमार्ग रोखून तसेच दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बहुजेब मनसर येथे पुणे नाशिक महामार्ग रोखून वरील चारही तालुक्यातील ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन केले होते तसेच दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विवट हल्ल्यात रोहन विलास बोंबे या तेरा वर्षाच्या लहान मुलाचा मृत्यू झाल्याने संतप्त जमावाने वन विभागाच्या गस्ती वाहन तसेच येथील स्थानिक कॅम्प इमारत पेटवून देऊन मोठ्या प्रमाणात जळफोळ केला दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संतप्त नागरिकांनी पुणे नाशिक महामार्ग सुमारे वीस तास रोखून धरला होता नरभक्षक झालेल्या पिंपरखेड परिसरातील वन्यप्राणी बिबट्यास जरबंद किंवा ठार करण्यासाठी वनसंरक्षक पुणे आशिष ठाकरे यांनी तातडीने प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव तथा मुख्य वन्यजीव रक्षक महाराष्ट्र राज्य नागपूर यांची परवानगी घेतली होती सदर नरभक्ष बिबट्या जेरबंद करा किंवा ठार करण्यासाठी वनविभागाने रेस्क्यू संस्था पुणेचे डॉक्टर सात्विक पाठक पशुचिकित्सक जुबिन पोस्टवाला व डॉक्टर प्रसाद दाभोलकर या दोन शार्प शूटरसह वनविभागाची टीम घटनास्थळावर तैनात करून सदर नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्याची कारवाई सुरू केली दिवसभरात परिसरात ठिकठिकाणी कॅमेरा ट्रॅप लावून बिबट्याचे भ्रमण मार्गावरील ठशांचे निरीक्षण करण्यात आले त्यानंतर रात्री तीन थर्मल ड्रोनच्या माध्यमातून घटनास्थळाच्या परिसरामध्ये त्या नरभक्षक बिबट्याचा शोध घेतला असता घटनास्थळापासून सुमारे चारशे ते पाचशे मीटर अंतरावर सदर बिबट दिसून आला असता सदर टीमने त्यास बेशुद्ध करण्यासाठी डाट मारला परंतु तो अपयशी ठरल्याने बिबट चौताळून प्रतिहल्ला करत असताना बंदूकधारी शार्प शूटर यांनी त्यावर रात्री साडे दहा वाजता गोळी झाडल्याने सदर नरबिबट मृत झाला असून त्याचे वय अंदाजे पाच ते सहा वर्ष असल्याचे दिसून आले त्यानंतर सदर नरभक्षक बिबट्याचे शव मौजे येथील ग्रामस्थांना दाखवण्यात आले त्यानंतर सदर शौक शौविच्छेदनाकरता माणिकडो बिबट निवारा केंद्रात हलवण्यात आले सदर कार्यवाही आशिष ठाकरे वनसंरक्षक वनवृत्त पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत खाडे उपवनसंरक्षक जुन्नर श्रीमती स्मिता राजहंस व अमृत शिंदे सहाय्यक वनसंरक्षक जुन्नर निळखंट गव्हाणे वनप्रक्षेत्र अधिकारी शिरूर व रेस्क्यू संस्थेचे सदस्य यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने यशस्वी केले